नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या 17 सप्टेंबर अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पांचं विसर्जन. मोठ्या उत्साहाने तुम्ही, मी, आपण सर्वांनी गणपती बाप्पांची स्थापना गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये केली. मोठ्या उत्साहाने या वस्तू आणायच्या, त्या वस्तू आणायच्या, असं विधिवत प्राणप्रतिष्ठा करायची किंवा अशी मांडणी करायची, हे सगळं आपण खूप हौसेने केलं. या 10 दिवसामध्ये ज्या काही सेवा असतील, आरती असेल, गणपती बाप्पांना वेगवेगळे गोडाचे नैवेद्य असतील, त्यांच्या आवडीचे नैवेद्य असतील, हे सगळं आपण अगदी मनोभावे केलं. पण चूक कुठे होते तर ती की गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर ज्या काही आपण वस्तू वापरलेल्या आहेत तर त्या वस्तू इकडे तिकडे जातात, पायंदळी येतात आणि बऱ्याच वेळेला गणपती बाप्पांची स्थापना करताना चौरंग असू द्यात किंवा पाट असू द्यात, त्यावर आपण जे वस्त्र अंथरतो तर गणपती बाप्पा झाले की त्या वस्त्राचं काय होतं हे तुमचं तुमच्या सुद्धा लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळेला तर जेव्हा आपण घराची आवरावरी करतो, आता गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर हा कपडा कुठेतरी ठेवून देतो, मग गणपतीची नंतर कधी दिवाळीची वगैरे आवरावरी करायला तो कपडा दिसणार, मग कधी पुसण्यासाठी किंवा कधी कोणाला दिला जातो किंवा कशासाठी असा त्याचा वापर होतो. पण आपण ते 10 दिवस गणपती बाप्पांना आसन म्हणून तो कपडा दिलेला आहे, त्याचा जर आपण योग्य पद्धतीने वापर केला, योग्य पद्धतीने उपयोग केला तर त्याच्यातील जे देवत्व म्हणू शकतो किंवा त्याच्यातील जी सकारात्मकता आहे ती अगदी वर्षभर आपल्या घरामध्ये राहू शकते. ती कशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते आणि मी स्वतः सुद्धा जो खाली कपडा अंथरलेला आहे ना त्याचा याच पद्धतीने वापर करते, जे मी आता तुम्हाला सांगणार आहे. आणि याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या दिवशी गणपती विसर्जन झाल्यानंतर लगेचच गणपतीचं मखर काढणं, डेकोरेशन काढणं, रांगोळी क्लीन करणं, दिवा शांत करणं या गोष्टी करायच्या नाही. गणपतीचं विसर्जन झालं तरी सुद्धा उद्याच्या दिवशी सूक्ष्म रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये असतात, त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी काहीही डेकोरेशन वगैरे, रांगोळी वगैरे काहीच पुसायची नाही. परवाच्या दिवशी या सगळ्या गोष्टी करायच्या, कारण असं म्हटलं जातं, एक भाव आहे की उद्या बाप्पा आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात असतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर समोर जो दिवा असतो आपला तो सुद्धा उद्याच्या दिवशी जर तुम्ही तेवत राहू दिला तर खूप छान आहे. म्हणजे ते तेल दुसरीकडे वापरायचं, दिवा शांत करायचं, असं चुकूनही करू नका. कपडा उचलणं, लगेच रांगोळी वगैरे पुसणं, असं मखर काढणं ह्या गोष्टी करू नका. मग परवाच्या दिवशी जेव्हा तुम्ही मखर वगैरे सगळा काढणार आणि जो गणपती बाप्पांच्या खाली चौरंगावर जो कपडा ठेवलेला आहे तर तो जो कपडा आहे त्याचा उपयोग तुम्ही आपण देवघरामध्ये जे खाली देवघरावर कपडा अंथरतो, वस्त्र अंथरतो बघा आणि त्याच्यावर देव ठेवतो, तर या कपड्याचा तुम्ही तसा वापर करू शकता की देवघरामध्ये खाली तुम्ही वस्त्र म्हणून तो ठेवू शकता आणि त्याच्यावर तुमच्या देवांच्या मूर्ती वगैरे तुम्ही ठेवू शकता. आता ऑलरेडी तुमच्या देवघरामध्ये जे वस्त्र अंथरलेलं आहे तर तेच कायम ठेवायचं का, ते 6-6 महिने वर्ष वर्ष ठेवायचं का, तर अजिबात नाही. ठीक आहे, तुम्हाला 2 दिवसाला 4 दिवसाला जरी नाही शक्य झालं तर आठवड्यातून एक दिवसाला हे वस्त्र बदलायचं आहे, ते स्वच्छ धुवून वगैरे वाळवून परत ते वापरायचं आहे. मग काय करायचं की हे जे वस्त्र आहे जेव्हा आपण बदलणार त्यावेळेला हे गणपतीच्या खाली ठेवलेले वस्त्र आहे ते आपण देवघरामध्ये अंथरू शकतो आणि त्यानंतर जे पहिलं वस्त्र आहे ते धुवून स्वच्छ करून वाळवायचं, परत पुढच्या 8 दिवसांनी हे बदलायचं ते बदलायचं, असं आपण करू शकतो. आणि दुसरं म्हणजे काय की जर म्हणजे ते व्यवस्थित वेलवेटचं वगैरे नसेल, कॉटनचं वगैरे असेल, बऱ्याच वेळेला कसं ना आपण कॉटनचे ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा त्या चौरंगावर किंवा पाटावर अंथरलेले असतात, ते जर पाणी ऑब्झर्व करणारं असेल म्हणजे ॲब्झॉर्ब करणारं पाणी असेल किंवा पाणी शोषून घेणारा तो जो कपडा असेल तर तुम्ही देव पुसण्यासाठी वगैरे सुद्धा त्या कापडाचा तुम्ही उपयोग करू शकता. किंवा जे तुम्ही व्रतवैकल्य करता, कोणतीही पूजा वगैरे मांडता तर त्यावर चौरंगावर किंवा पाटावर आपण कपडा अंथरतो ना, तर त्याच्यासाठी सुद्धा या वस्त्राचा तुम्ही उपयोग करू शकता. पण पायंदळी येईल किंवा कधी तुम्ही ते कापून वगैरे कशासाठी हा कपडा घेणार किंवा किचन पुसण्यासाठी कुठेतरी साफ करण्यासाठी हा कपडा घेणार, तर असं अजिबात करू नका. नमस्कार.